एकदा गावाकडे जायचा विचार आला ना, मला राहवतच नाही. मी लगेच तयार जाऊन रेडी होऊन निघले बी. श्रुतीला म्हणलं चला आता, आज जरांगेची सभा आहे ना, तर शाळाला 12 वाजता सुट्टी दिली. तेव्हापासून माझं मन व्हायला लागले चल चल चल. तिला रेडी केलं आता, तिला आरूला बी कपडे घातले. आरू हे बघ, आरूला बी रेडी केलं आणि निघतो आता. एका ठिकाणी पेट्रोल टाकतो. आता एकटी आहे म्हणून थोडं एक्स्ट्रा पेट्रोल टाकते, 150 रुपयाचं पेट्रोल टाकते आणि मग निघतो. या आरूबाईला सायकल आणली आम्ही त्या दिवशी छोटीशी. तिला ती झाल्यापासून आम्ही काहीच नव्हतं आणलं खेळायला, मग ती सायकल आणली. चालेल निघतो आणि तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते. ते माझे खुरपल्याले सरकीचे जे पण व्हिडिओ मी टाकले ना त्याला खूप छान प्रतिसाद आला. 500-600 व्ह्यूज झाले. अरे वा म्हणलं. आता गावाकडे आज चालले ना मी, आज पण मी शूट करेन. चला मग निघते.
कुठे चालली बाई? खुरपायला चालली. ती तिथं मम्मी मम्मी पण चालली. कोणा पण चालली? हा मम्मी पण चालली. बाय पटेली. आरू काय करायली? हे काम करायली का बर? तिथं मम्मी आरू आणि मी इथं बसलेलो आहे.
हा देते. हे भुईमुग, तर भुईमुगात बी गवत झालं. इकडे बी गवत झाले बरेच. भुईमुग असल्यामुळं बी आहे ना असं वाटतं की गवत जास्त आहे, दाट वाट आहे ना ते, पण गवत एवढं नाही आहे, कमी आहे. शिरती इथं याच्यात हरळ शोधायला, इथं गवत काढ मी. हे इथं असं बांधा बांधा नाही ना, हे गवत जास्त आहे. आम्ही जर नवीन असल्यामुळं काय होतं, मला जर हे असं बांधाचं काढायला जास्त त्रास जातो. आणि त्या दिवशी ते तिथं साप निघाला होता, 3-4 जण तिकून खुरपीत होते हे वावर तिकून, तर तिथं साप निघाला होता. मला भीती वाटते थोडीशी, पण एवढं काही नाही, मी दगडं मारत चालते मग खुरपायच्या आधी आधी. खुरपून खुरपून आहे ना हे असं फोड येऊन फुटलं, हे असं फोड आला. थोडं नवीन नवीन सवय लागेपर्यंत त्या आरू झोपी गेली. आणि मी स्कार्फ काहीच नव्हतं आणलं, इथे कुर्तं लटकलेलं होतं, तेच कुर्तं घेतलं आणि त्याच्यावरच टाकलं तिला. हे बघा इथं ताईचं भुईमुग आहे ना, आमच्या आधीचं आहे बघा, त्याला फुलं आले भुईमुगाला. त्यांनी असं 3-4 फट्ट्या लावल्या छानपैकी. त्यांचं अगोदरचं आहे ना, छान फुलं आले. आमचं अजून मागचं आहे, छोटे छोटे आहे अजून. आणि इथं ना हे मूग आहे, मूग.
मूग किती मोठं आहे. मूग पण त्यांनी ऊन म्हणजे पाऊस पडायच्या आधी लावतात ना तसं लावलेलं आहे वाटतं, तर त्यांचं छान उगून आलेलं आहे बघा, एकदम भारी पूर्ण अशी फट्टी आहे. तर मी एरवी तर दाखवते पण म्हटलं पूर्ण असं दाखवावं. मी आहे ना अशा छोटे असे फट्ट्या फट्ट्या लावल्या. मग मी तिकडं पण काय लावलं, तिकडं श्रुतीने लावलं ना तर इकडं तिने काय केलं, हे दोन जवळजवळ घेतल्या फट्ट्या आणि इथं काय केलं गॅप द्याला, पलीकडं घेतली आणि इथं मधात गॅप द्याला. आरू झोपली तिथं, तिच्याकडून गॅप झाला. हे बघ. आणि हे मोठ्या खुरप्यानी आहे ना मी खुरपते, ते मोठं खुरपं आहे तिथं, आणि हे छोटंसं आहे ना, या छोट्या याने पण लय छान खुरपता येतं बरं, म्हणजे फास्ट असं जवळजवळ जिथं झाडं असले ना तिथं छान हे होतं. तर हे खुरप्यानी पण खुरपता येतं छान. श्रुती खुरपीत होती त्यांनी. आणि आता बसली खेळत, हरळ जमा केली. आणि त्या तिकडं लांब पिशवी ठेवलेली आहे आणि तिकडं चप्पल आहे. आता ते सगळं गोळा करावं लागेल ना, तर 5:30-6 व्हायला लागले ना, आता घरी निघावं लागेल. आता तेवढं कडी कडीची तेवढी पातच कंप्लीट करून घेते, तेवढं गवत तितक्या जागेतलं काढते मी. मी म्हणलं आधी व्हिडिओ शूट करा, थोडी चार्जिंग पण कमी आहे. आणि तिकडं आहे ना मोसंबीचा बगीचा आहे, ते तिकडं अंगूरचा आहे, हे बाय ते आहे ना अंगूरचा आहे, आणि इकडे आहे ना हा मोसंबीचा आहे. छान आहे ना. हे माझे आहे ना असे मी काय केलं मग जिथं जिथं असं गॅप आहे ना, आणि हे एका झाडामधोमध एक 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 असं शेंगदाणा खोवला होता मी. ते बघा माझे पण छान उगले पूर्ण याच्यात. कुठं कुठं जिथं जवळ झाड आहे तिथं मी नाही लावलं, इथं इथं लावलं. आता आजकाल मी मिरचीची रोपं घेऊन आले होते घरी, बकेटीत लावलेली होती ना, तर त्याच्यातून मी जुनी रोपं घेऊन आली होती याचे मिरच्याचे. हे असं गवत आहे ना, हे असे गवत झालं मधात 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 कुठं, ते ना काढून टाकावं लागतं. हे असं गवत झालेलं आहे ना, याच्यासाठी आई म्हणे ये. असं जास्त दिसत नाही ते भुईमुग आहे, एवढं काही नाही आहे आतमधात, एवढं नाही आहे, पण साईड साईडने काय होतं, एकदा खूप वाढलं ना तर ते खूप जास्त वाढून जाईन आणि माझ्या कंट्रोल बाहेर जाईन काढण्याच्या. त्याच्यामुळं मी फास्ट फास्ट येत राहते आणि काढत राहते. हे बघा मी इथं मूग टाकला तर इतक्या घाई घाई टाकलं ना, कुठं कुठं दोन दोनच दाणे आणि कुठं कुठं भसा भस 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 10-12 10-12 इथंच एका जागी पडले, पुढं पुढं जायचं तर. म्हणजे त्या दिवशी आहे ना मी आले होते ना, पाऊस खूप येणार होता, पाऊस पाहून आहे ना मी घाई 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 टाकले, जसे टाकता येईन तसे, आणि पळाले. हे बघा इथं खूप मोठे पडले, कमीत कमी हे बघा 7, 8, 9, 10 झाडं मूग पडलेले इथं बी, इथं बी. हे बघा त्याच्यामुळे एवढे सारे उगून आले ते. इथं बी खूप सारं आहे ना ते तसं उगून आलेले. बघा हे आहे ना गवत, हे याला आपण काढून टाकू.
गवत गवत गवत. हे बघा काँग्रेस, काँग्रेस पार्टीचं काँग्रेस. हे बघा तुरी आहे ना, जिथं गॅप आहे ना तिथं तिथं लावला मी. तुरी एकदम तुरळक दिसायला, मला लक्षातच नाही आलं मी कसं लावलं आणि कसं नाही. जाऊ दे, आपण नवीन शेतकरी आहे की नाही, शिकू आपण, नेक्स्ट टाइम करू व्यवस्थित. हे बघा इथं एक आहे, <laughs> इथं इथं ह्या या पाट्यात आहे. म्हणजे तिकडं माकडं येतात म्हणून तिकडं तर लावलंच नाही, अर्ध्या मधातच लावायची होती अर्ध्यापर्यंत. तर हे इकडं पा, इकडं अशी ह्या पट्टीत दिसायली तूर. आमच्या आईने जिथं जिथं लावले ना तिथं सरळ फट्टा लावलेला आहे. मी आहे ना जिथं रिकामी जागा दिसन <laughs> तिथं पळत जायचं आपलं. आता असं वाटायला इतके झाडं मुग एकाच ठिकाणी टाकूच तर मी थोडं असं टाकत टाकत गेली असती, 4-4 5-5, किती छान झालं असतं ना. जाऊ दे आता, काय काय नाही होत, जाऊ दे, जसं येईल तसे येईल. हे इथं पण आहे मूग पण आहे, उडीद पण आहे, मधा मधात कुठं काय काय. आता शेंगा बघूनच काढायच्या टायमाला जरा त्रास होणार आहे आता. नवीन असल्यामुळं काय आहे ना, कुठं मूग टाकले कुठं काय टाकले काही एवढं काही लक्षात नाही आलं. म्हणजे असे धरूनच टाकलेले तास मी, पण तरी पण हे बाई मूग उडीद सारखीच पानं असते. हे बघा इथं आहे ना भेंडे, भेंडीच आहे नाही, नाही काकडी आहे बघा, काकडीचा वेल आला, काकडी उगून आली. आणि पहिल्या दिवशी तर मी त्यांच्याशीच तरकाटी घालायला म्हणलं ही काकडी नाही आहे गवत आहे म्हणलं. ते म्हणे नाही काकडीच आहे ते. आणि मग प्राचीनी पण मला सांगितलं मम्मी हे इथं मी लावलं होतं म्हणे खांब्याच्या तिथंच. तर <laughs> लक्षात यायला दमादमानी म्हणजे अरे बघा ही भेंडी आहे, भेंडी उगून आली आहे, प्राचीन लावली होती भेंडी हे इथं ह्या तासात. आणि ही आहे ना ही अशी पानं, ही चवळी आहे, इथं चवळी आहे ना साईडला कोण लावली मी इथं विहिरीजवळ. म्हटलं जास्त म्हणजे वखर हाणायला गर्दा होती ना म्हणून मग तिकडं मधात कुठंच नाही लावलेली, इकडं साईड साईडनीच 3-4 ठिकाणी लावलं फक्त. हे किती गा आता इथंच दिसलं बा मला 1-2 ठिकाणी असं, म्हणजे अजून बघावं लागून. इकडं मधात एका ठिकाणी उगलं, <laughs> कुठं मी मधात खोसून दिलं मी. इकडे विहिरी भोवताली खोसलं होतं पण काय माहिती आता उगलं नाही उगलं. दोडक्याचे त्याचे कारल्याचे खोसले होते मी, काहीही खोसत राहते मी येड्यासारखं. <laughs> हे बघा हे इथं पण आहे तूर. होईल चला, 10 किलो 5 किलो तरी झाली ना तरी खायपुरती झाली, म्हणजे भरपूर बस झाली तेवढी म्हणजे. हे बघा इथं तीळ, तिळाचं एखादं बीज असन तीळ. मी त्या तिकडे आहे ना साईड साईडनी तीळ माकडं खात नाही असं मी ऐकलं, मग तिकडं साईड साईडनी टाकलेलं आहे त्या बांधावर. ते उगतीन काय होईन ते काय माहिती आता देव जाणे. <laughs> टाकल्यावर पाऊस यायला पाहिजे ना म्हणजे, नाही तर ते हे होऊन जातं असं. ते बघा इथं ह्या पाट्यात पण आहे तूर, त्याला कीड लागायली, परत फवारणी करावं लागेल. एक फवारणी केली आम्ही.
तिकडं श्रुतीन त्या झोपल्या. रामाने गाय चारून आणली आणि आता काय करायला काय माहिती, बांधायला वाटतं ना. मी पण जेवढं बरंच गवत निघलं होतं इकडे, गवतच काढलं ना म्हणजे या कोपऱ्यात. आत्ता गाईला नेऊन टाकलं, पाणी पिऊन आले तिकडून घरापासून जाऊन. हे बघा, हे इकडं पण असन तूर. हां, इकडं पण आहे, इकडं पण आहे तूर, बऱ्याच ठिकाणी तूर आहे इकडं पण. हा, इथं बऱ्याच ठिकाणी आहे तूर. हां, तुम्ही काय करायला स्वातीताई? गवत गोळा करायला ना असं गोळा करायला कावायची? गवतच गोळा करायला कावायची? गवत ना कमी काय सरकीत नाही तरी काय खाप दिसायला तुमची. आमची तर पाहा ना किती बटा बटा गवत आहे बा. इथं बी तूर, तूर ती नाही, ही इथं तूर, इकडं बी तूर साईड साईडनी आहे, हाय बऱ्यापैकी आहे. चला जाऊ द्या, नसल्यापेक्षा तर लावलेली आहे. आणि जेव्हा खूप उरले होते ना ते बीज, आणि त्यावेळी कुठं लाव समजत नाही, सीड उरलेले त्यावेळेस समजलंच नाही, साईड साईडने टाकले ते उगले नाही उगले काहीच देवाला माहिती, आता बघावं लागेल. इकडं बी उगलेलं आहे भुईमुग, ह्या तासापर्यंत टाकलेलं आहे वाटतं. काही काही लास्ट मागून मागून टाकलं ना मी, ज्यावेळेस उरलं तर असं वाटलं काय ठेवून करता त्याला, टोचून द्या. खुरपता खुरपता इथं लावले ते हेच असे छोटे छोटे आत्ताशी उगून आले ते. जाऊ दे, मधात काही कोरडं असताना लावले तर ते उगले नाही, त्याला कोंब आला आणि जागीच वाळून हे झाले, ते नाही उगले. जाऊ दे, जे उगन ते उगन, आहे की नाही. आपण फर्स्ट टाईम करतो ना, काही नाही तर अनुभव तर येईल नाही का. इकडे हे ना सीताफळाचं बगीचा आहे, हे ना हायब्रिड सीताफळं, एवढाले सीताफळं, एक एक एवढाले सीताफळ येतं. मला वाटतं ते कस्टर्ड आणि आईस्क्रीम ते करण्यासाठी वापरत असन, पण खायला तर ते गोड असे लागतच नाही, एवढालं राहतं सीताफळ. मी आल्यावर दाखवीन तुम्हाला ते. इथं चवळी हाय, म्हणजे बऱ्यापैकी लावलेलं आलं उगून. आता आपण लावलं म्हणजे उगणारच ना ते, पण फक्त आता एक कन्फर्म आयडिया येत नाही की हा इथं आहे, इथं आहे, इथं आहे. आता मी काम सोडून शूटिंग घ्यायले, कारण आपलं ब्लॉगिंग पण जरुरी आहे ना.
बघा इथं मागच्या वेळेस खुरपलं होतं, परत गवत झालं इथं. तर कोपऱ्यात इथं पण ना काही काही झाडं उगून नाही आलेली सरकी. तिथं कोपऱ्यात एक झाड आहे डायरेक्ट, इकडं सरळ लाईन इकडं पाहिजे होते ना, इथं एक आहे आणि इकडं मधात काहीच नाही, डायरेक्ट त्या तिथं आहे. इथं मधात गेलं. आई म्हणे इथं पण लावायला पाहिजे होतं, लावलं पण असन, पण ते पाऊस नाही झाल्यामुळं काही उगलं काही नाही. आणि इथं बाई इथं गॅप, इथं एक आणि तिथं एक दिसायला. हे इथं आहे ना तुटलं बघा हे झाड, बघा तुटलं. आमच्या आई पण खुरपत्या ना, त्यांना दिसत नाही काही काही झाडं, ते ओढून म्हणजे खुरपत्या सगळंच काढून घेतात. इकडं पण भेंड्या लावलेल्या होत्या मी ह्या साईडने, खुरपता खुरपता काढून घेतला अजून त्यांनी, कारण असे छोटे छोटे मागच्या वेळेस आले ना मी छोटे उगलेले होते एवढे एवढे कोंब, आईला नसन दिसले त्यांनी काढून घेतले अजून. हे बाई इथं पण तूर तूर उगली गाड्या साईडने टाकली होती म्हणजे मी, हे बाई इथं पण आहे तुरीचं, साईडने टाकली होती. आणि बाकी चवळी काय काय टाकलं साईडने ते काही उगलायचा अंदाज दिसत नाही. मागच्या वेळेस दिसत होते, तर गवतात गेली की काय काय माहिती. ही इथं चवळी दिसली दिसली बहुत दिसली. <laughs> आणि हे बघ काकडी आहे बहुतेक, काय मलाच लक्षात येत नाही हा लवकर, फर्स्ट टाइमच पाहिले मी ते चवळी. तर पण चवळी हे साईड साईडला कोण लावलं, इथं वखरात येईल ना तर वखरावाले बनबन करते म्हणून हे पहिली वेळ शेतकरी हे काही बी कुठं बी लावलं म्हणून भीतीने आपलं इकडं कडीला दिलं लावून. इथं तूर आली, अगदीच 4-4 5-5 टाकायचे ना जिथं तिथे एक एक टाकली येड्यासारखं मी, आणि जे उरली ना मग काय केलं त्याचं माहीत नाही. इथपर्यंत एक एक टाकली मी आणि इथपर्यंत माझा मूड झाला की नाही मी जास्त टाकायला पाहिजे ना. आता इकडं बघा किती मोठे मोठे, इकडं बोचकीत बोचकीत दिली टाकून, इकडं परत लावायचा कंटाळा आला, म्हणजे असं खुरपता खुरपताच लावलेलं आहे मी सगळं नंतरचं जे बी लावलं ते. तर इथं लावलं इथे एक कसंही कुठेही उगून आलं ते. <laughs> म्हणजे मी अशी लावलीच होती सरळ एक रांग की असं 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 सरळ असं कोपऱ्यापर्यंत म्हणून. तर इकडं समोर पण आता तुम्हाला दाखवतो दाखवतो, मी पण बघते उगलं की नाही म्हणून, मला पण लक्षात येईल. इथं नाही उगून आलं म्हणजे त्याला कोंब आलं आणि त्यावेळेस पाऊस नसला ना तर ते ना जागीच कोंब हेजून जातं असं. हे इथं आहे बघा हा, इकडं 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 नाही दिसायला, लावलं होतं इथं पण नाही आलं वाटतं उगून इथं. इथं गवत घेताना खुरपलं वाटतं, थोडं स्वच्छ वाटायला इतकी जागाच गवत घेताना खुरपलं वाटतं ते.
इकडं पण नाही दिसायली तूर उगलेली. म्हणजे इकडं इतकं जास्त गवत होतं ना, मला तर वाटतं गवतात बी गेली असेल ती काढण्या काढण्यात. <laughs> तुरीचे पण रोपं गेले असतील, कारण तिकडं उगली म्हणजे ती इकडं आणि इकडं एका दिवशी टाकली होती मी, तर उगली पण असन पण दिसली नसन आईला एखाद्या वेळेस गवतात. जाऊ दे, चलो जो आएंगा वो सही से आएंगा, है की नाही. आणि इथं धने, तुम्हाला बोलता बोलता इथं धने टाकले होते बघा मी, हे बघ धने. आणि तिकडं बरेच उगून आलेले आहे तिकडच्या साईडना त्या, पण आता तिकडं जायला परत खूप लांब आहे आता ते, मला खूप वेळ होऊन जाईन. इकडं आरूबाई माझी उठून माझ्याकडे पाहायला लागली. <laughs> हे बघा धने आहे ना, हे असे उगून आले, मदतच होईन आता हे पण मखराच्या. बसले बसले टाकलेले मी <laughs> तुम्हाला बोलत बोलत ते एका ब्लॉगमध्येच. हे बघा हे छान येईन यूजमध्ये, कोथिंबीर सांबार. चला छान झालं आपलं माल नाही का. चला मी ब्लॉग आता थोडा ठेवते आणि मग काम आवरते. आता खुरपते आता इकडे राहिलेलं आहे ना हे साईड साईडचं ते कडीनं तेवढं खुरपून घेते. चला ठेवते. आरू झोपली, श्रुतीबाई बसली <laughs> आणि मी <laughs> ते काम सोडून तुम्हाला सगळं वावरत दाखवलं. आज पलीकडे पण बरंच भुईमुग ते उगून आलेलं, ते नंतर दाखवन मी उद्या नाही तर जेव्हा नेक्स्ट ब्लॉग करेन परत. तर आजचा ब्लॉग मंडळी इथंच संपवते मी, नंतर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye bye. Comment करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.